देवळालीगाव पंचक्रोशीत गेली ऐंशी वर्षापासून सातत्यानं दरवर्षी अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात येतं. यंदाही नऊ फेब्रुवारी ते सोळा फेब्रुवारी दरम्यान होणाऱ्या हरिनाम सप्ताहाची सर्वपक्षीय ग्रामस्थांच्या वतीने नियोजन बैठक घेऊन पुढील रूपरेषा ठरवण्यात आली. सप्ताहाच्या बैठकीप्रसंगी श्री दांड्या मारुती मंदिर, श्री निवृत्तीनाथ सत्संग सेवा मंडळ देवळाली गाव पंच कमिटीचे शांताराम बापू कदम, त्र्यंबक गायकवाड, बाळनाथ सरोदे, प्रदीप पाटील देशमुख, सूर्यकांत लवटे, जयंत गाडेकर, योगेश गाडेकर, मंगेश लांडगे, सुनील गाडेकर, रामदास सदाफुले, महेश देशमुख, कैलास चव्हाण, राजेंद्र आहेर, भरतबाई, जयराम गायकवाड, पंढरीनाथ गायकवाड, वासुदेव गायकवाड, दत्ताजी अचट, सुनील मंडलिक, मुकुंद गायकवाड, गणेश बोरसे, प्रशांत पेंढाळकर, संतोष भट्टड आदी ग्रामस्थ तसंच भाविक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.